रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
कल्याण लोकसभेत बहुजन मुक्ती पार्टीची जाहीर सभा संपन्न. स्वतःचा पक्ष बळकट करावा, वामन मेश्राम यांचे मतदारांना आवाहन. अंबरनाथ. ये सरकार ओ सरकार, दलाल भडवों की सरकार, काँग्रेस बीजेपी धोका है, इनको बदलो मौका है, अशा गगनभेदी आवाजात काल कल्याण लोकसभेत अंबरनाथ शहरामध्ये बहुजन मुक्ती पार्टीची रॅली काढण्यात आली. मुख्य रस्त्यातून आणि गल्लीबोळातून पायवाट करीत शेवटी जाहीर सभेत रूपांतर झाली. दरम्यान 50 वर्षे होऊन गेली, मात्र सामाजिक राजकीय परिवर्तन होऊ शकले नाही. म्हणून आता दुसऱ्यापेक्षा स्वतःचा पक्ष बळकट करून मीच माझा जीवनाचा शिल्पकार आहे असे सिद्ध करावे, असे आवाहन राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाचे संयोजक वामन मेश्राम यांनी मतदारांना केले आहे. यावेळी ठाणे लोकसभा उमेदवार ॲडव्होकेट चंद्रकांत सोनवणे, भिवंडी लोकसभा उमेदवार रंजना त्रिभुवन व कल्याण लोकसभाचे प्राजक्ता एल्वे यांच्या निवडणुकादरम्यान जाहीर सभेत मेश्राम यांनी मतदारांना स्वाभिमान आणि आत्मसन्मानाने आपलाच पक्ष बळकट करावा असे आवाहन केले. यावेळी उमेदवार चंद्रकांत सोनवणे, रंजना त्रिभुवन आणि प्राजक्ता एल्वे यांनी आपल्याला मतदारसंघाच्या समस्या मांडून कसे सोडवले जातील ते स्पष्ट केले. तर विरोधकांवर तोफांचा मारा करत प्रदेश अध्यक्ष श्रीकांत ओहळे यांनी चांगलाच समाचार घेतला. त्याचबरोबर ठाणे जिल्हा अध्यक्ष निलेश एल्वे, सुरेश जगताप, भीमराव बोराडे आदी मान्यवरांनी राजकीय परिवर्तन करण्यासाठी जीवाची बाजी लावणाऱ्या उमेदवारांनाच निवडून द्यावे असे आवाहन केले. यावेळी मोठ्या संख्येने मतदारांची उपस्थिती बघावयास मिळत असल्यामुळे बहुजन मुक्ती पार्टीचा कौल वाढणार आहे.
एक लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज अंबरनाथ शहरामध्ये भेट दिली आहे. तीनही उमेदवारांचा प्रचार सध्या सुरू आहे. काय रणनीती असणार आणि मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना एवढंच सांगणार आहे की राजकीय स्तरावर मागील 50 वर्षापासून आम्ही नेटवर्किंग उभं करण्याचं काम केलेलं आहे. हा जो ठाणे आणि कल्याण मतदारसंघ आहे, याच्या ग्रामीण भागामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये पूर्वीपासून काम केलेलं आहे. त्यामुळे या मतदारसंघातील लोकांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी आपला पक्ष मजबूत केला पाहिजे. दुसऱ्यांना तुम्ही मतं देऊन निवडून आणता, पण निवडून आणल्यानंतर बोंबा ठोकत राहतात, कामं करत नाहीत, कामं करत नाहीत, कामं करत नाहीत. ते तुमची कामं कशाला करतील? तुमचा पक्ष उभा केला पाहिजे, तुमची ताकद उभी केली पाहिजे. एवढंच मला सांगणं आहे.
अर्थात म्हणजे
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.